ताप कमी झालं तुझं गोलू?
नाही.
मी तुला जाऊ नको म्हणलो तो, अंगात ताप आहे, बाहेर खेळायला जाऊ नको म्हणलो तो राणी.
अरे ताप मापी.
ताप मापी बघूया की, ताप बघूया तुझं किती आहे? ही बघा म्हणे, अशी का झोपली तू?
थांबा.
होय म्हणे. म्हण्या काय झालंय तुला? तुला पण ताप आले काय? आ होय म्हण्या, काय म्हणाल्या?
म्हणाले बघ.
होय म्हणाल्या. बघ जरा काय झालंय, हात लावून म्हणीला ताप आलाय काय? आले काय?
माझं माझं पिल्लू तोडलं टाकलं.
काय झालं? दीदी बरोबर कशाने खेळलीस?
Pumping pump
computer? कसलं कॉम्प्युटर रे बाबा?
बम्पिंग
हा काय म्हणती रे ती?
Computer laptop.
Laptop. आज कशात सुट्टी आहे?
आज मला सुट्टीच आहे, मला माहित नाही.
Good Friday.
Hello हॅलो.
hello, किती दहा हॅलो करते. काय काय स्कूलमध्ये काय काय शिकवतात टीचर?
काय नाही, ए बी फक्त ए बी सी डी हा
फक्त ए बी सी डी? दुसरं काय ॲक्टिव्हिटीज तीन काय शिकवत नाहीत?
शिकवत आहे.
मग करून दाखव की जरा.
Johnny Johnny yes teacher. Johnny Johnny येत नाही मला.
मग
Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling rain rain come again. मला माहित नाही rain rain.
एकच कडवं येते तुला.
Rain rain go away, camera on the water up.
बाबा
Rain go away.
हिचं तापमापी सापडे ना बाबा.
हम्म.
बाबा बाबा आमचे ऑफिसला गेला.
हम्म.
बाबा तुमच्या ऑफिसला गेले?
हम्म.
मी बरोबर हात करता आलो करतो बघ. आणि एकदा आणि एकदा. हा काय मी
तापमापी सापडे ना बाबा. शेतात काय करून आला?
गाडी जाऊ
ऊस लावायला.
ऊस लावालाय?
हम्म.
झालं की नाही?
जाऊ माझं दूध इथे खुले जाऊ
झालं की अजून चालू आहे.
जुजू मोडलं.
बाहेर मी जातो बघ.
कोण का कोण हुक काढला पिलो?
मी आता जातो मला.
मोडायचं नाही तसं. कशाने खेळताय? हिचं काय मधीच बसल्या? खेळू दिन ना तुम्हाला आमची मनी?
होय.
नाही खेळू? काय म्हणे?
काय म्हणे? नाही
कोण तोडलं तू जुजू?
थांबा, मी मी जाऊ.
भांडायचं नाही, दोघी जोडायचं.
हॅपी बत्ता दोन thank you बत्तो. तुला येत नाही बेबी अजून. थांबा नाही तू हा मी जाऊ.
मी येत नाही हेल्प करायला तुला.
हेल्प करायला यायचं असतंय.
दे, मी हेल्प करतो तुला. हेल्प. हा बघ मी आता. हा काय कसं काढायचं थांब, दाखवतो तुला. हा सो आता हा थांब. इथे बघ हे.
गोलू, हे कुठल्या आयडिया काढली तू? आयडिया एक नंबर आहे गोल्याचं आमच्या.
लाव तू आता. Thank you. आता मी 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 मी
बा, आमची मनी कसं शांत झोपल्या. हो ग मना, काय चालू तुला?
असं करायचं होय. ओके. जरा हात.
गोलू, सापडलं तापमापी? हं.
रात्री किती ताप आलं होतं? हा, मग रडालतं कोण? रडालतं का नाही?
नाही.
ताप लय आलतं? हे आलतं की ताप. किती आलतं ताप?
लई.
शंभर.
शंभर.
हां, गबास बघूया.
तापमापी हलवायचं नाही ते पहिल्या, मग ताप कळत नाही आलेलं. कोण छोटी आहे?
मीची.
मोठी कोण आहे मग?
दीदी.
सावीचा हंबू झोपले. मम्मम घातलीस का त्यांनासनी?
घातलो की.
घातलीस? झोपले वय तुझ्या हंबू.
अरे गाड्या तू.
काय नाव हंबूचं?
हे लादा.
आणि तिकडचं?
हे
सर्जा.
किती किती वाजता आलतं ताप?
सदला. आई, हे लादा, हे सद्दा.
हम्म. सर्जा.
हे लादा आणि हे सद्दा.
हा. सर्जा. हम्म. आणि तिकडं आमचा मन्या.
मनी म्हणायचं.
मनी म्हणायचं?
मने म्हणायचं नाही.
मण्या म्हणायचं नाही?
मनी म्हणायचं.
हां, नमस्कार.
बर बर. गोलू, गाडा कोण करून दिलाय तुला गाडा?
अक्षय मामा आणलाय.
अक्षय मामा गाडा करून दिलाय वे.
हं.
छान केलंय ग. आम्ही पण पहिला असं गाडा घेऊन खेळत होतो लहानपणी.
तू
होय.
छोटे होता ना,
हा.
खेळायचं नाही येत.
आता मी मोठी झालोय.
छोटे होताना खेळली होतीस माझ्या गावात ना.
हा.
मी सकाळी खुतू करून आता दोडलो.
होय.
आणि मी सक आता मी मोठी झालो तिच्यापेक्षा.
हा.